सासरची मोलकरीण. सारिकाचं लग्न होऊन एक वर्ष झालं असेल. तिच्या माहेरी मात्र आईवडिलांना घर खायला उठलं होतं. सारिका मात्र आपल्या संसारात खूपच रमली होती. सारिकाचं बोलणं म्हणजे खूपच मोजकं. तिच्या सासरीही सारिका जास्त बोलायची नाही म्हणून सासरी आपलं मत ती क्वचितच देत असायची. सासरची मंडळीही भारीच अकडू होती. नवीन नवीन सारिकाच्या माहेरची मंडळी आलेली सासूबाईंना आवडत नसायची म्हणून सारिका आधीच माहेरच्यांना सांगत असायची, आलात तर जास्त बोलू नका. आपल्या लेकीला त्रास होऊ नये म्हणून तिचे आईवडीलही जास्त बोलायचे नाही. सारिका ही उत्तम कथ्थक नृत्यांगना होती. शिवाय विज्ञान विषयाची पदवीधर. जेव्हा सुरुवातीला तिचं नवीन लग्न झालं तेव्हा सासूबाई आणि नवऱ्याचा जाच सहन करणं हे तिला अंगवळणीच पडलं होतं. म्हणून सतत असलेली भीती सारिकाच्या मनात उभी होत होती. सुरेखाबाई म्हणजे सारिकाच्या सासूबाई. त्यांचं वागणं म्हणजे खूपच विचित्र असायचं. बाहेरचा कोणी पै-पाहुणा आला की त्यांचं वागणं बदलत असायचं. अगदी कामवाली बाई जरी आली तरी त्यांच्या वागण्यात बदल होत असायचा. कामवाली बाई म्हणजे आशा मावशी. अत्यंत मनमोकळ्या स्वभावाच्या होत्या. आपल्या सुनेचं आशा मावशींबरोबर बोलणंही सुरेखाबाईंना खपत असायचं म्हणून सारख्या त्या सारिकावर पाळत ठेवून असायच्या. कधी पाळत ठेवता आली नाही की सारिकाला आशा मावशी गेल्यानंतरच स्वयंपाकघरात येण्याची मुभा मिळत असे. सततची पाळत, सततचा धाक यामुळे सारिका अतिशय कंटाळून गेली होती. उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं याचा सारिकाला वीट आला होता. तरीही प्रत्येक दिवस ती कसाबसा ढकलत असायची. सारिकाचं पहिलं रक्षाबंधन म्हणून माहेरी जाण्यासाठी सासूबाईंकडून परवानगी मिळवली म्हणून सारिकाचे वडील आपल्या लेकीला घ्यायला आले. सारिकाचे सासरे अगदी मनमोकळ्या स्वभावाचे म्हणून सारिकाच्या वडिलांचं आणि सासऱ्यांच्या गप्पा रंगत आल्या होत्या. सारिकाही माहेरी जाण्याच्या ओढीत भरभर आवरून तयार झाली होती आणि आपल्या वडिलांबरोबर निघायला तयार झाली होती. माहेरी गेल्यानंतर सारिकाच्या आईने लेकीवरून भाकरतुकडा ओवाळून टाकला. लेकीमुळे घरात घराला घरपण आलं या विचाराने सगळी माहेरची मंडळी भारावून गेली होती. सारिका माहेरी आली तरीही उदास आणि एकाकी वाटत असे म्हणून आईने आपल्या लेकीला विचारलं, सारिका अगं काय झालं, एवढी शांत आणि उदास का वाटते? तेव्हा सारिका म्हणाली, आई सासूबाईंचं वागणं मला पटत नाही गं. पटत नाही म्हणण्यापेक्षा जरा विचित्र वाटतं. म्हणजे नेमकं काय झालं? आईने असं विचारताच सारिकाचा फोन वाजला. नवऱ्याचा फोन आला म्हणून सारिका आनंदी झाली, पण तो आनंदही क्षणिक होता. विलास म्हणाला, काय मग माहेरी गेली, सासरच्यांना विसरलीस की काय? नाही, तसं नाहीये, मी कॉल करणारच होते. आत्ताच पोहोचली म्हणून बसली होती. विलास म्हणाला, नक्की आत्ताच पोहोचलीस का? हो अहो, पण असं का विचारता तुम्ही? काही नाही गं, सहजच विचारलं. आणि साधा माझ्या आईवडिलांना फोनही नाही केलास अजून तू, जरा त्यांचंही भान ठेवायचं. मागेही असंच तुझी बोळवण केली तेव्हा पण साधा फोनही केला नाहीस तू.
का इकडे आली की इकडच्यासारखं वागायचं आणि तिकडे गेली की जगाचा विसर पडतो तुला? निदान इथून निघताना फोन तरी करत जा. विलासचं हे बोलणं ऐकून सारिका चिडूनच विलासला म्हणाली, तिकडे काय म्हणून येऊ? तुमची बायको म्हणून येऊ, आई-वडिलांची सून म्हणून येऊ की मोलकरीण म्हणून येऊ? हे सारिकाचं वाक्य ऐकून विलास थोडा हादरलाच. सारिका, मला वाटलं इकडचं घर तू आपलं म्हणत असशील, पण तसं काही दिसत नाही मला. मी तिकडे आलेच तर कदाचित सगळ्या प्रश्नांची उत्तर देईल. त्यामुळे मी काही तुम्हाला परत फोन करणार नाही. एवढं बोलून सारिकाने फोन खाली ठेवला. सारिकाची आई हे सगळं ऐकत होती. मग त्यांनी सारिकाकडून नक्की काय भानगड झाली आहे हे जाणून घेतलं. सारिका, अगं ऐकते काय मी? सारिका म्हणाली, आई बरोबर बोलले मी. खूप दिवसांपासून ऐकत आले त्यांचं. सासूबाईंच्या वागण्याचं नवल करावं तितकं कमीच आहे. घरी आशा मावशी कामासाठी म्हणून येतात. सासूबाई त्यांच्याशी खूप गोड गोड बोलतात. तिला चार पैसे जास्त देऊन कामही करून घेतात. मी सगळी कामे करते, तीही कुठलाही मोबदला न घेता. तरीही त्या मला सतत टॉर्चर करत असतात. कामवालीला खूप चांगली वागणूक मिळते, त्यापेक्षाही वाईट वागणूक मला मिळते. त्या माझ्याशी गोड बोलल्या तर चांगलंच वाटणार आहे ना मला? सगळ्यांचं करूनसुद्धा मला जर अशी वागणूक मिळत असेल तर माझं अस्तित्व एक मोलकरीण म्हणूनच राहील ना? यात काही शंका वाटते का तुला? सारिकाची आई म्हणाली, पण विलासरावांना तू असं बोलायला नको होतंस. सारिका म्हणाली, अगं आई, तुम्ही कोणी जर आलात ना तरीही सासूबाई मनमोकळेपणाने कुणाशी बोलत नाही. माहेरहून कधी कोणी आलं की मला त्या धारेवरच असल्यासारखं वागतात. तुम्ही येऊच नये का मग मला भेटायला? मला त्यांच्या वागण्यावरून तर हेच वाटतं. नातं माझ्या आईवडिलांशीही आहे त्यांचं, हे त्या विसरतात. अगं मोलकरीण म्हणजे काय माहिती आहे का तुला? काम करून जी त्याचा मोबदला घेते ती मोलकरीण. पण ते तुझं घर आहे, तुला ते सगळं करावंच लागणार आहे. सारिकाची आई तिला समजावत सांगत होती. त्यावर सारिका म्हणाली, आई, माझं कामाबद्दल काहीही म्हणणं नाही. ते मी अगदी माझं कर्तव्य म्हणून करेन. फक्त सुसंवाद पाहिजे या नात्यात, एवढंच माझं म्हणणं आहे. सासूपणाचा धाक दाखवण्यापेक्षा सगळ्यांमध्ये सुसंवादही तितकाच गरजेचा आहे. आज सासूबाई बाहेरच्या लोकांशी चांगलं वागतात, चांगलं बोलतात. मलाही चांगलंच बोलणं हवंय. चांगल्या शब्दांची मी भुकेली आहे गं. दुसरं काही नकोय मला. सारिका आपल्या आईला अगदी मनमोकळेपणाने बोलत होती. ती बोलत होती पण तिचा मोबाईल फोन चालूच होता. हे सगळं बोलणं विलासने ऐकलं होतं. सारिकाला कळू नये म्हणून त्याने आपला फोन लगेच बंद केला होता. सारिकाला संशयही आला नाही याचा. राखी पौर्णिमा झाली. परत सासरी जाण्याचा दिवस उजाडला. सासूरवाशिणीची खणा नारळाने ओटी भरली. सारिकाच्या आवडीचे सगळे यथासांग देण्यात आलं. सारिका सासरी आली. आपल्या माहेरच्या आठवणींचा खजिना घेऊन आली. घरी जाताच आपल्या नेहमी चेहऱ्यावर आढ्या असलेल्या सासूबाई चक्क हसून बोलत होत्या हे तिला दिसून आलं.
फक्त सासूबाईंचा चेहरा नाही तर एकूण घरातलं सगळंच वातावरण हसून खेळून होतं. हे सगळं पाहून सारिकाला आकाश ठेंगणं वाटू लागलं होतं. घरात एवढा बदल कसा काय झाला हे विलासला तिने रात्री विचारलं. विलास म्हणाला, काही नाही, तू एवढा विचार करू नकोस. सारिका म्हणाली, अच्छा, तर मला असंच माहेरी जावं लागेल सारखं सारखं. म्हणजे सासूबाई हसून खेळून तरी राहतील. यावर विलास म्हणाला, म्हणजे काय, तू माहेरी जा आणि जसंच्या तसं आईच्या स्वभावाचं कथन कर. त्यावर सारिका म्हणाली, म्हणजे? असं का म्हणालात तुम्ही? विलास हसूनच म्हणाला, अजूनही कळून न कळल्यासारखं करतेस तू. सारिकाला काही कळत नव्हतं विलास असं का बोलतो ते. मग ती त्याला म्हणाली, कोड्यात का बोलत आहात, स्पष्ट काय ते बोला. विलास म्हणाला, मी तुझं त्या दिवसाचं बोलणं सगळं ऐकलं होतं. त्या दिवशी तू फोन कट केला नव्हतास म्हणून मला सगळं बोलणं ऐकू येत होतं. आता सारिकाला अपराध्यासारखं वाटू लागलं. शरमेने तिची विलासकडे पाहण्याची हिंमतच होत नव्हती. मग खूप हिंमत करून ती विलासशी बोलू लागली. सारिका म्हणाली, विलास, खरंच माझं चुकलं. पण इकडे मी कुठलीच तक्रार करू शकत नाही. तुम्हीही काही ऐकून घ्यायला तयार नसतात. मी फक्त मन आपल्या माणसासमोरच मोकळं करू शकते. इथं आपलं असं कोणीच मला वाटत नाही. अगदी तुम्हीसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनमोकळा संवाद असायला पाहिजे एकमेकांमध्ये, तरच नाती फुलतात. संवाद होण्याऐवजी वाद झाले तर ते वाद विकोपाला जाऊन नाती दुभंगतात. सारिका, मग तू बोललं पाहिजेस मनमोकळेपणाने. तेव्हा सारिका म्हणाली, आपल्या घरात एकमेकांना गृहीत धरलं जातं म्हणून कमी संवाद होतात. मला हे एकमेकांना गृहीत धरणं नकोय. विसंवादाचं मूळ कारण असतं गृहीत धरणं. खरंच मला माहिती नव्हतं तू हे सगळं ऐकत होतास. तुला जेव्हा कळलं तेव्हा खरं म्हणजे माझ्या पायाखालची जमीनच हलली. मला वाटलं आता ओरडा बसेल. पण एका दृष्टीने बरंच झालं तू हे सगळं ऐकलंस ते. त्यावर विलास म्हणाला, हां, म्हणजे आता प्रत्येक वेळीस तू काही ना काही निमित्त काढून माहेरी जाशील. मी नेहमीप्रमाणे कॉल करेल आणि तू आपलं मन मोकळं करशील. असं सारखं सारखं नाही करता येणार हं. सारिका थोडी लाजिरवाणी होऊन म्हणाली, असं तर आता स्वप्नातही नाही करणार. असं म्हणून दोघेही एकमेकांशी खूप दिवसांनी मनमोकळे गप्पा मारत झोपी गेले. खरं म्हणजे कुठलंही नातं टिकवायचं असेल, फुलवायचं असेल तर एकमेकांमध्ये मनमोकळा संवाद हा असायलाच हवा. यात कुठलाही इगो किंवा ॲटिट्यूड असता कामा नये. बऱ्याचदा एकमेकांच्या शैक्षणिक बाबतीत, दिसण्याच्या बाबतीत, बोलण्याच्या पद्धतीवरून इगो किंवा ॲटिट्यूड आडवा येतो. मग याची परिणिती म्हणून नाती जवळ येण्याऐवजी तुटतात. म्हणूनच आपला इगो किंवा ॲटिट्यूड बाजूला ठेवून प्रत्येकाने नाती जपण्याचा प्रयत्न करायला हवा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.